हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट चार. मित्रांनो, याच्या अगोदर आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन दोन एक बघितलेला आहे. मित्रांनो, जर कोणी बघितलं नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपला पहिला प्रश्न आहे मायनस पाच भागिले सात व मायनस आठ भागिले तेरा यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? तर ही दोन परिमेय संख्या आहेत मित्रांनो, यांच्या दरम्यान असणारे परिमेय संख्या कोणते आहेत ते तुम्हाला सांगितलं मित्रांनो. तर आता पहा मित्रांनो, हे जे दोन परिमेय संख्या आहेत, तर पहा हे मायनस पाच भागिले सात, त्याच्यानंतर दुसरी एक दिलेली आहे मायनस आठ भागिले तेरा, हे दोन परिमेय संख्या आहेत. या दोन परिमेय संख्येच्या मधले संख्या तुम्हाला ओळखायला सांगितलं आणि ऑप्शनमधली कोणती आहे ते सांगितलं मित्रांनो. तर आपण हे जे दोन परिमेय संख्या आहेत, या दोन परिमेय संख्येला आपण ह्याला याला भागाकार करूया, ह्यांच्या दोघाचा काय करूया, भागाकार करूया. तर पहा मित्रांनो, आता मला सांगा, ह्या सातनं ह्या पाचला भाग द्यायचा आहे आपल्याला. सातच्या पाड्यामध्ये भाग पाच आहे का मित्रांनो? नाही. तर हे पाच सातपेक्षा छोटा आहे, तर आपल्याला काय करावं लागते, इथं जी शून्य वाढवून घ्यावं लागेल. तर शून्य वाढण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, इथं पहिली स्टार्टला शून्य पॉईंट द्यावं लागेल, मग नंतर इथं झिरो द्यावा लागेल मित्रांनो. तर तुम्हाला हे असं समज नाही गेलं तर तुम्हाला मी इथं भागाकार करून दाखवतो. समजा आपल्याला सातनं पाचला भागाकार करायचा आहे, तर सातनं पाचला भाग द्यायचा आहे, तर सातच्या पाड्यामध्ये पाच नाही, तर आपण काय करतो, इथं लिहितो झिरो पॉईंट लिहितो आणि इथं शून्य वाढवतो. मग आता इथं पन्नास झालं मित्रांनो. सातनं पन्नासला भाग देऊया. आता सातच्या पाड्यामध्ये पन्नास आहे का? नाही, पण त्याच्या अगोदरची संख्या आहे. किती नंबरला आहे? सात सात एकोणपन्नास, म्हणजे सात सात एकोणपन्नास, मग इथं येते एकोणपन्नास, मग याची वजाबाकी करता इथं एक होते, म्हणजेच याचं उत्तर किती आलं, याचा आपण जर इथंच भागाकार थांबवलं तर आपण इथं उत्तर किती आलं, झिरो पॉईंट सात आलं मित्रांनो. आणि हे मायनसमध्ये संख्या असल्यामुळे मायनस झिरो पॉईंट सात आलं. मग आपल्याला एवढंच उत्तर काढायचं आहे की मायनस झिरो पॉईंट सात. मग याचा अर्थ काय होतो मित्रांनो, हे जे मायनस पाच भागिले सात आहे याचा अर्थच काय आहे मित्रांनो, याचा अर्थ आहे आपलं झिरो पॉईंट सात, ते बी कोणतं मायनस मायनस झिरो पॉईंट सात आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तसंच आपण काय करूया, तेराने ह्याला भाग देऊया. तर मला सांगा मित्रांनो, तेराच्या पाड्यामध्ये आठ आहे का? नाही. तर मग आपण परत एकदा भागाकार करूया, तेरानं आपण आठला भाग देऊया. तर तेराच्या पाड्यामध्ये आठ नाही, तर आपण झिरो लिहितो, पॉईंट लिहितो, इथं शून्य वाढवतो. तेराच्या पाड्यामध्ये ऐंशी आहे का? नाही. मग तेराचा पाडा म्हणा, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचा पासष्ट, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेर संग अठ्ठ्याहत्तर आहे. मग आपण इथं मायनस करून घेतो, जे मायनस होते ते होऊ द्या. इथं एक उरते, दहा म्हणून दोन उरतात. मग इथं याचा भागाकार किती आला, झिरो पॉईंट सहा. हे मायनसमध्ये असल्यामुळे मायनस झिरो पॉईंट सहा, म्हणजे याचा भागाकार आला आपला मायनस झिरो पॉईंट सहा. पुढेसुद्धा आपण भागाकार करू शकतो मित्रांनो इथं झिरो वाढवून, पण आपल्याला फक्त झिरो पॉईंटच्या नंतर एकच नंबर आणायचा आहे. इथंसुद्धा पॉईंटच्या नंतर एकच नंबर मी आणलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ काय झाला, मायनस आठ भागिले तेराचा अर्थ काय झाला आपला, मायनस झिरो पॉईंट सहा झाला. आणि मायनस पाच भागिले सातचा अर्थ काय झाला, मायनस झिरो पॉईंट सात झाला मित्रांनो. मग आता हे दोन नंबर आहेत, हे दोन नंबर आपण या इंटीजरमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर आता हे जे दोन नंबर आहेत हे दोन नंबर आप तुम्हाला नंबर लाईनवर बघायचं आहे. नंबर लाईन कशी असते पहा मित्रांनो, नंबर लाईन असते आपली अशी, याच्यामध्ये सुरुवातीला सेंटरमध्ये झिरो असतो, मग इकडल्या साईडला वन असतो, मग इकडे टू असतो, इकडे थ्री असते, असं करत करत इकडे किती बी नंबर असतात मित्रांनो. इकडे प्लसचे जर असतील तर इकडे काय असतात मित्रांनो, मायनस वन असते, इकडे मायनस दोन असते, इकडे मायनस तीन असते. मग असे किती बी नंबर तुम्ही घेऊ शकता. तर आपण एवढे नंबर घेतलो. तर आता मला सांगा मित्रांनो, इथं जे आलं आपलं हे जे आहे पाच भागिले सात, मायनस पाच भागिले सात, याचाच अर्थ काय आहे मित्रांनो, मायनस झिरो पॉईंट सात आहे. मग मला सांगा मायनस झिरो पॉईंट सात इथं नंबर लाईनवर कुठं आहे मित्रांनो? जर तुम्ही बघितलं तर मायनसची संख्या इकडं आहे. आता हे तर वन आहे, हे टू आहे आणि इथं काय दिलं झिरो पॉईंट सात म्हटलं. मग आता झिरोच्या नंतर जर छोटा पॉईंट बघितला तर हा असते मित्रांनो मायनस झिरो पॉईंट एक असते मित्रांनो. मग पुढचा पॉईंट बघितला तर मायनस झिरो पॉईंट दोन असते, असं झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट चार असं करत करत इथं शेवटी असते मायनस झिरो पॉईंट नऊ असते मित्रांनो. नऊ झालं की मग इथं एक काय येते, दहा येते मित्रांनो. पुढे बी काय असते, मायनस एक पॉईंट एक असते, एक पॉईंट दोन करत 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 एक पॉईंट नऊ आलं, एक पॉईंट नऊ आलं की मग इथं दोन होऊन जातं. इकडे सुद्धा तेच असते, इकडे प्लसमध्ये असते. आता इकडे प्लसमध्ये कसं असते, zero point one, zero point दोन, झिरो पॉईंट तीन हे असं असतात. मग नंतर इकडे झिरो पॉईंट नऊ आले की एक बनते मित्रांनो. इकडे सुद्धा एक पॉईंट एक, इकडे प्लसमध्ये असते, इकडे मायनसमध्ये असते. तर आता मला सांगा मित्रांनो, हे आपलं वन आहे मायनस वन आणि इकडं मध्ये ह्या झिरोपासून आणि वनपर्यंत इकडे नंबर असतात zero point one, zero point two असतात. तर आता हा जो नंबर आहे मायनस पाच भागिले सात, याचा आपण भागाकार करून घेतलो तर याचा भागाकार किती आला, मायनस झिरो पॉईंट सात. म्हणजे मायनस झिरो पॉईंट सात म्हणजे कुठं असणार, या मायनस एक आणि झिरो ह्याच्या दोघाच्या मध्येच असणार, मायनस एक आणि मायनस झिरो ह्याच्या दोघाच्या मध्ये असणार. आता हा जो नंबर पहा, हा नंबर किती आहे, मायनस आठ भागिले तेरा. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, मायनस झिरो पॉईंट सहा. हा सुद्धा कुठं आहे, मायनस एक आणि मायनस मायनस एक आणि झिरो ह्यांच्या दोघांमध्येच राहू शकते मित्रांनो. इथं पहा झिरो पॉईंट ए झिरो पॉईंट एक, झिरो पॉईंट तीन, त्याच्यानंतर झिरो पॉईंट पाच झाल्यानंतर झिरो पॉईंट सहा इतक्यात येतो मित्रांनो. त्याच्यानंतर हा सात इतक्यात येतो, झिरो पॉईंट सात मायनसमध्ये. म्हणजे तुम्ही एक पॉईंट एकच्या इकडे जात नाही हे दोन्ही नंबर आणि झिरो पॉईंटच्या इकडे सुद्धा जात नाहीत, कारण इकडे प्लसमधले असतात, इकडे कसे असतात मायनसमध्ये असतात. म्हणजे हे दोन्ही संख्या मायनस एक ते झिरो ह्या दोघांच्या दरम्यानच असू शकतात. तर मग ह्यांच्या दोघा दरम्यान असणारी अजून एक कोणती संख्या आहे का ऑप्शनमध्ये ते बघूया, म्हणजेच तुम्हाला ह्या दोघांमधली संख्या भेटेल. तर आता तुम्ही जर बघितला तर हा जो पहिला दुसरा ऑप्शन आहे आपला, हा हा जो दुसरा ऑप्शन आहे हा प्लसमध्ये आहे. प्लसमध्ये तो ऑप्शन कसा आहे मित्रांनो पहा, तो ऑप्शन आहे आपला सहा भागिले आठ. पहिलं प्लसमधले आपण कॅन्सल करू, तर सहा भागिले आठ म्हणजेच काय मित्रांनो, तीन दोन भाग जाते याला, बे त्रिक सहा बे चौक आठ, म्हणजे तीन भागिले चार आहे. मग याला परत भाग दिला तर चारच्या पाड्यामध्ये तीन नाही, मग शून्य झिरो पॉईंट शून्य घेतो आपण, मग इथं शून्य वाढतो, मग किती होते चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, म्हणजे इथं याचं उत्तर किती आलं झिरो पॉईंट सात आलं. पण हे प्लसमध्ये आहे, काही नाही म्हणजे प्लसमध्ये आहे, प्लसमध्ये म्हणजे झिरो पॉईंट सात म्हणजे इतक्यात कुठेतरी येऊ शकते, झिरो पॉईंट तीन झिरो पॉईंट चारच्या नंतर इथे इतक्यात कुठे होते, पण ह्यांच्या दोघांमध्ये येते का, म्हणजेच ह्याच्या दोघांमध्ये येते का, येत नाही मित्रांनो. म्हणजे हे ऑप्शन आपलं कटला. मग इथं पहा तिसरा ऑप्शन झिरो पॉईंट सात आहे. झिरो पॉईंट सात हे बी प्लसमधलं आहे, हे बी इकडेच येऊ शकते कुठं, हे बी ऑप्शन आपला कटलं. आता हे दोन नंबर आहेत आणि हे दोन नंबर कसे आहेत मित्रांनो, हे दोन नंबर आहेत आपले ह्याच्यामधले मायनसमधले. तर ह्या दोघाला आपण चेक करूया. तर आता पहा मित्रांनो, हे आपलं आहे एक नंबरचा ऑप्शन. एक नंबरचा ऑप्शन कसा आहे, मायनस तेरा भागिले एकवीस आहे. मग याला आपण भागाकार करूया, याचं उत्तर काढूया. याचं उत्तर मायनसमध्ये येते, तर याचं उत्तर मायनसमध्ये येते, तर आपण इथे एकवीसनं भाग देऊया. एकवीसनं आपण तेराला भाग देऊया. एकवीसच्या पाड्यामध्ये तेरा आहे का, नाही. मग इथं झिरो पॉईंट घेतो आपण, मायनसमध्ये असल्यामुळे मायनसमध्ये उत्तर येते आणि इथं शून्य वाढवतो. तर पहा मित्रांनो, एकवीसचा पाडा तुम्हाला जर पाठ नसेल तर एकवीस आहे एकशे सव्वीस होते मित्रांनो, एकवीस आहे एकशे सव्वीस होते, एकवीस आहे एकशे सव्वीस. मग इथं भाग जातो आपला, इकडं काय बी उरू द्या. मग इथं आपलं जे पॉईंटच्या नंतर एक नंबर भेटलं, म्हणजेच याचा अर्थ किती आलं, मायनस झिरो पॉईंट सहा आला मित्रांनो, मायनस झिरो पॉईंट सहा म्हणजेच तेरा भागिले एकवीस म्हणजेच काय आहे आपलं मायनस झिरो पॉईंट सहा आहे. मग ही मायनसमधली संख्या आली आणि ही संख्या मायनस झिरो पॉईंट सहा हे मायनस एक आणि झिरो ह्यांच्या दरम्यानच आहे मित्रांनो. तुम्ही मायनस एकच्या पुढं जर गेला तर मायनस एक पॉईंट एक, मायनस एक पॉईंट दोन असे नंबर सुरू होतात. जर झिरोच्या इकडे गेलं तर झिरो पॉईंट एक प्लसमधले नंबर सुरू सुरू होतात. फक्त झिरो आणि मायनस एक ह्या दरम्यानच मायनस झिरो पॉईंट सहा येऊ शकतो मित्रांनो. आता हा पहिला ऑप्शन बघितला. तर आता त्याच्यानंतर आपण काय करूया, चौथा ऑप्शनसुद्धा चेक करूया, तो कुठे येतो. चौथा ऑप्शन आहे आपला मायनस एकवीस भागिले चौदा आहे. मग ह्याला आपण कितीनं भाग देऊ, सातनं भाग देऊ. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात दोन्ही चौदा, म्हणजे सात भागिले दोन आलं याचं भा सिम्पलेस्ट फॉर्म. परत एकदा आपण याला भाग देऊया. मग दोनच्या पाड्यामध्ये आपण काय करूया, सात आहे का, नाही, म्हणजे बे एक बे, बे त्रिक सहा, सहा तर आहे, मग एक उरते. मग नंतर इथं पॉईंट देता आपण, इथं झिरो देता, मग इथं बे बे पाचशे दहा, म्हणजे याचं उत्तर किती आलं, तीन पॉईंट पाच आलं. तीन पॉईंट पाच मायनसमध्ये आहे, तीन पॉईंट पाच म्हणजे ह्या तीनच्या पुढं जाते मित्रांनो. पण ह्या एक आणि झिरोच्या मध्ये येते का, एक आणि झिरोच्या मध्ये येत नाही. एक आणि झिरोच्या मध्ये नंबर येणारा फक्त एकच आहे, मायनस तेरा भागिले एकवीस. त्याचं उत्तर आलं मायनस झिरो पॉईंट सिक्स. हे दोनच एक आणि झिरोच्या मध्ये येते. आणि हे जे दोन प्रश्नामधले नंबर आहेत हे दोन्ही नंबर कुठं आहेत आपले, मायनस झिरो मायनस एक आणि झिरो ह्यांच्या दरम्यानच असल्यामुळं आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर एक, आपलं हे उत्तर असणार आहे मित्रांनो. तर पहा याच्या नंतरचा आपण दुसरा प्रश्न पाहूया. याच्यानंतरचा दुसरा प्रश्न काय म्हटलं मित्रांनो, इथं काही परिमेय संख्या दिल्या आहेत. या परिमेय संख्यापैकी कोणती संख्या पूर्णांक आहे. पूर्णांक म्हणजे मित्रांनो हे जे नंबर आहेत नंबर लाईनवरचे, हे सर्व कोणती संख्या आहेत आपले पूर्णांक संख्याच आहेत, हे इंटीजर म्हणतो. म्हणजे ह्याच्यापैकी कोणती संख्या पूर्णांक आहे, कोणती संख्या पूर्णांक आहे. परिमेय संख्या म्हणजे कशा असतात मित्रांनो? परिमेय संख्या असतात पी भागिले क्यूच्या स्वरूपात. न्यूमरेटर असते, डिनोमिनेटर असते, अंश असतो, छेद असतो, हे असते आपलं परिमेय संख्या. त्याच्यानंतर पूर्णांक म्हणजे काय, ते पूर्ण अंक असतात, म्हणजे सात आहे, नुसतं ओनली सात आहे, म्हणजे हे काय झालं आपलं पूर्णांक आहे. मग सात भागिले पाच असेल तर हा काय झाला आपला परिमेय संख्या झाली मित्रांनो. हे तुम्हाला परिमेय संख्या, पूर्णांक संख्या याच्याबद्दल माहिती असेलच. तर आता पहा मित्रांनो, आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये हे जे संख्या आहेत ह्याच्यामधले कोणती पूर्णांक संख्या आहे असं म्हटलं. पहिली संख्या आहे आपली दोन भागिले चार आहे. ह्याला जर भागाकार केलो आपण तर याचा भागाकार काय येतो मित्रांनो? पहिलं दोन भाग देऊया, बे एक बे, बे दुने चार, म्हणजे त्याचं एक छेद दोन येते. अजून दोननं जर भाग दिला तर दोनच्या पाड्यामध्ये एक नसल्यामुळे झिरो घेतो आपण, इथं पॉईंट देतो, इथं शून्य देतो, बे पाचशे दहा. मग हे काय झालं मित्रांनो, पॉईंटमध्ये आलेलं आहे उत्तर. हे आपलं रॅशनल नंबरच आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो पुढचा पाहूया. पुढचा कोणता आहे आपला? आपला पुढचा आहे मायनस पाच भागिले मायनस नऊ. तर ह्याला बघा, हे डायरेक्ट पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये आहेत आणि ह्याला भाग बी जात नाही, म्हणजे हे पण परिमेय संख्या आहेत, पूर्णांक संख्या नाही. असं पॉईंटमध्ये सुद्धा येऊ नये, फक्त नंबर आला पाहिजे, आठ सात असं कोणतंही नंबर आला पाहिजे, त्याला आपण पूर्णांक म्हणू शकतो. तर आता हा दुसरा नंबर किती आहे आपला? दुसरा नंबर आहे आपला सात भागिले मायनस तेरा. मग ह्यालासुद्धा भाग जात नाही, सात भागिले मायनस तेराला. हे बी कसं आहे आपली परिमेय संख्याच आहे. पण आपला काय विचारलं, ही परिमेय संख्या आहे पण पूर्णांक आहे का विचारलं, तर हे लास्टचा ऑप्शन बघूया, मायनस सहा भागिले दोन हा पर्याय, हा हा ऑप्शन पहा. जर आपण ह्या दोननं ह्या सहाला भागलं तर टोटल भाग जाते बे एक बे, बे त्रिक सहा, मायनसमध्ये असल्यामुळे मायनस मायनस तीन येते, पण पूर्ण संख्या आलेली आहे मित्रांनो. याच्या खाली आपण काही ना म्हणजे एक घेऊ शकता, पण इथं उत्तरामध्ये काय आलं का, याच्या खाली काय उरू लागलं का, काहीच उरत नाही, टोटल भाग गेला मित्रांनो. म्हणून ही जे मायनस तीन आहे ही पूर्णांक संख्या आहे. ही पूर्णांक संख्या असल्यामुळे ही जे परिमेय संख्या आहे ही सुद्धा परिमेय संख्या आपली पूर्णांकाचा आपण म्हणू शकतो. म्हणजेच ऑप्शन नंबर याच्यामध्ये दोन आहे, हे दोन ऑप्शन नंबर आपलं बरोबर आहे. तर आता पहा तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न काय विचारलं, ज्या संख्येचे दशांश रूप अखंड व आवर्ती असते अशा संख्यांना डॅश असे म्हणतात. पहा, ज्या संख्येचे दशांश रूप अखंड, अखंड म्हणजे का मित्रांनो, अखंड, त्याच्यानंतर व आवर्ती, त्याच्यानंतर काय आवर्ती, हे दोन शब्द आहेत. आवर्ती म्हणजे हे जे आवर्ती परत परत होणे, अखंड म्हणजे ते थांबणार नाही असं, म्हणजे असे असे अपूर्णांक म्हणजे कसे असतात मित्रांनो, पहा तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगतो. समजा आपण काय केलं, तीननं दहाला भाग दिला, तर तीननं दहाला भाग दिला का होते, तीनच्या पाड्यामध्ये दहा नाही पण नऊ तर आहे, तीन एक तीन, तीन नऊ सात, तीन त्रिक नऊ होते. मग अजून याचे मायनस करता एक उरते, मग इथं पॉईंट देतो, इथं झिरो देतो, अजून दहा आलं, तीन त्रिक नऊ होते, अजून अजून एक उरते, मग इथं पॉईंट दिल्यामुळे इथं झिरो देतात, तीन त्रिक नऊ होते, अजून नऊ झालं, मग नंतर एक वरती अजून झिरो देतो, तीन त्रिक नऊ होते, म्हणजेच ह्याचा भागाकार किती आले तीन पॉईंट तीन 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 असं येतच जाते मित्रांनो. म्हणजेच याचा अर्थ काय आहे मित्रांनो, हे अखंड आहे. हे काय आहे, अखंड आहेत. हे थांबत आहे का, हे थांबत नाही, ह्याला अखंड म्हणतो. आणि आवर्ती म्हणजे काय, हे आवर्तन होऊच लागलं. काय होऊ लागलं, तीन परत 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 येऊच लागलं, म्हणजे ह्या तीनचं आवर्ती होऊच लागली. म्हणजेच हे काय झाले आपले, हे झालं आपली परिमेय संख्या आहे. आणि हे अखंड म्हणजे हे परत परत होणे आणि हे आवर्ती म्हणजे हे परत परत तीन सेम सेम येणे म्हणजे आवर्ती. तर आता प्रश्न बघूया. ह्या दोन शब्दाचे अर्थ तुम्हाला कळले असतील. अखंड म्हणजे भागाकार काय असणार आहे, ते परत परत येणे, आणि आवर्ती म्हणजे तेच संख्या परत परत सेम सेम होणे, हे दोन शब्दाचे अर्थ आहेत. तर आता प्रश्न पहा, ज्या संख्येचे दशांश रूप अखंड व आवर्ती असते अशा संख्यांना डायडॅश म्हणतात. म्हणजे दोन ऑप्शन निवडायचे आहेत. तर पहा मित्रांनो, हे जे संख्या आहे आपण कशाला केल्या, दहाला तीननं भाग दिला. मग ही जी संख्या आहे ही संख्या कोणती आहे मित्रांनो, ही संख्या आहे आपली, ही संख्या आहे पी आणि क्यूच्या फॉर्ममधली संख्या आहे, पी आणि क्यूच्या फॉर्ममधली. मग पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये जर असेल तर याला आपण काय म्हणतो, परिमेय संख्या म्हणतो. याला काय म्हणतो आपण, परिमेय संख्या म्हणतो. जे बी संख्या यम आणि एनच्या फॉर्ममध्ये आहे, पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, त्याला परिमेय संख्या म्हणतात. त्याच्यामध्ये वरचं छेद असते, खालचं त्याच्यानंतर हे वरचं अंश असते, खालचं छेद असते, वरचं न्यूमरेटर असते, खालचं डिनोमिनेटर असते. न्यूमरेटर डिनोमिनेटर जर असतील त्याला परिमेय संख्या म्हणतात. ही जी संख्या आहे ही कशी आहे, परिमेय संख्या आहे. आणि ह्यालाच आपण भाग देऊन बघितला तर हे डायरेक्ट अखंड होत आहे आणि आवर्ती परत परत होत आहे, म्हणजे त्याला आपण परिमेय संख्यासुद्धा म्हणू शकतो. पहिलं आलं परिमेय संख्या. आपण पूर्णांक संख्या म्हणू शकतो का, पूर्णांक संख्यासुद्धा आपण त्याला म्हणू शकत नाही. त्याच्यानंतर पूर्णांकमध्ये आपण याच्या अगोदरचंच एक्झाम्पल बघितलं. पूर्णांकमध्ये काय येते त्याच्या मित्रांनो, पूर्ण भाग जातो मित्रांनो. त्याच्यानंतर अपरिमेय संख्या, अपरिमेय संख्या तर येतच नाही. अपरिमेय संख्या कशा असतात, अपरिमेय संख्या त्याचं जे वर्गमुळात दोन ही एक अपरिमेय संख्या आहे, वर्गमुळात पाच ही एक अप अपरिमेय संख्या आहे. त्याच्यानंतर वास्तव संख्या, वास्तव संख्या म्हणजेच काय आहे मित्रांनो, वास्तव संख्या म्हणजे रिअल नंबर. वास्तव संख्या म्हणजे काय असतात, real number. Near real number म्हणजेच काय आहेत मित्रांनो, रिअल नंबर म्हणजेच सर्व संख्यांचा संच, म्हणजे याच्यामध्ये येते ऑप्शन नंबर चार, ऑप्शन नंबर चार आणि ऑप्शन नंबर एक ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. आता पहा याच्यानंतरचा प्रश्न, याच्यानंतरचा प्रश्न चौथा प्रश्न काय विचारला, चौथा प्रश्न विचारला पुढील पर्यायापैकी चुकीची जोडी कोणती, चुकीची जोडी विचारली आहे. आता बघा परिमेय संख्या अखंड व आवर्ती दशांश स्वरूप. आताच सांगितलं मी तुम्हाला परिमेय संख्या कशी असतात, अखंड व आवर्ती दशांश. आता हे जे आपण भाग दिलो आहे कशा कशानं, दहा हे तीन आपण ह्या दहाला भाग दिला, ही एक परिमेय संख्या आहे. याचा जो भागाकार आहे कसं येऊ लागलं, तीन पॉईंट तीन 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 येऊ लागलं. म्हणजे हे कसं आहे आपलं, याला तुम्ही ऑरमध्ये कसं लिहू शकता, तीन पॉईंट तीन वर असं एक टिंब देता तुम्ही, म्हणजे हे तीन परत परत रिपीट रिपीट होऊ लागलं, म्हणजे याची अखंड होऊ लागली. म्हणजे ही परिमेय संख्यासुद्धा आहे आणि ही कशी आहे, अखंड आहे व आवर्ती दशांश रूपसुद्धा आहे याचं. म्हणजे हे विधान बरोबर आहे, पण आपल्याला चुकीची जोडी विचारलं, हे बरोबर आहे, म्हणजे याचं उत्तर येणार नाही कारण चुकीची जोडी ओळखायची आहे. आता इथं पहा अपरिमेय संख्या अखंड व अनावर्ती दशांश रूप असते, बरोबर आहे. अपरिमेय संख्या म्हणजे कशी असते मित्रांनो, एखादी संख्या आहे, आपण भाग दिला, भाग दिल्यानंतर समजा त्रेचाळीस पॉईंट सदतीस, नंतर चार आलं, नंतर दोन आलं, सात आलं, दोन आलं, चार आलं, आठ आलं, नऊ आलं, हे असं किती बी संख्या वेगवेगळे येऊ शकतात मित्रांनो. म्हणजे सारखे सारखे रिपीट रिपीट होत नाहीत, वेगवेगळे संख्या काय होतात, रिपीट होतात आणि भागाकारसुद्धा थांबत नाही. अशा संख्यांनाच काय आपण म्हणतो, अपरिमेय संख्या म्हणतो. आणि अपरिमेय संख्या कशा असतात, अखंड असतात, म्हणजे संपत नाहीत पण आवर्ती नसतात. ते कसे असतात, अनावर्ती असतात. अनावर्ती म्हणजे ह्याचे जे आवर्ती आहे ते वेगवेगळे होते, असे तीन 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 होत नाही. म्हणून हे सुद्धा अपरिमेय संख्याबद्दल जे वाक्य आहे ते सुद्धा बरोबर आहे. पण बरोबर असल्यामुळे आपले उत्तर बरोबर आहे का नाही, कारण चुकीची जोडी शोधायला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघूया तिसरं संख्या. वास्तव संख्या परिमेय संख्या व अपरिमेय संख्येचा समूह असतो. समूह समूह म्हणजे संख्याचा समूह. वास्तव संख्या म्हणजे काय मित्रांनो, वास्तव संख्या म्हणजे पहा, वास्तव संख्या म्हणजे रिअल नंबर. रिअल नंबर म्हणजेच काय असते मित्रांनो, रिअल नंबर म्हणजे सर्व संख्यांचा समूह. या वास्तव संख्यामध्ये सगळे संख्या येतात, समसंख्या येतात, विषम संख्या येतात, सर्व प्राईम नंबर येतात, संयुक्त संख्या असतात, सर्व संख्येचा समूह म्हणजेच वास्तव संख्या असतात. म्हणजे परिमेय अपरिमेय ते तर येऊ शकतात, म्हणजे हे बी उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण चौथा परि चौथा स्टेटमेंट बघूया. नैसर्गिक संख्या धन व ऋण संख्यांचा समूह. आता पहा, नैसर्गिक संख्या म्हणजे काय असते मित्रांनो, नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबर. आणि नैसर्गिक संख्या कुठून सुरू होतात, एक दोन तीन चार, इकडं पुढं जात जात जातात, इथून सुरू होतात. मग हे नैसर्गिक संख्या हे कसे आहेत, फक्त धन आहेत, याच्यामध्ये ऋण येतात का मित्रांनो, ऋण येत नाही. पण इथं काय विचारले, धन व ऋण संख्यांचा समूह म्हणितलं मित्रांनो. धन व ऋण संख्यांचा समूह म्हणजे ते नंबर लाईनवर असते, इथं झिरो असते, मग नंतर इकडे मायनस वन, मायनस दोन, मायनस तीन असं असते. मग हे पूर्णांक संख्या असतात. नैसर्गिक संख्या फक्त धनमध्ये असतात आणि एकपासून त्याची सुरुवात होते, म्हणजे हे चुकीचं आहे. नैसर्गिक संख्या धन व ऋण संख्याचा समूह नसतो, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपलं बरोबर असणार आहे, कारण आपल्याला चुकीची जोडी विचारलेलं आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं पाचवा प्रश्न काय विचारला मित्रांनो, पाचवा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, ज्या संख्येचे दशांश रूप अखंड असते परंतु आवर्ती नसते त्या संख्येला डॅश म्हणतात. पहा, अखंड असते पण आवर्ती नसते, तर आताच बघितले आपण, इथं आहे पहा अपरिमेय संख्या, अखंड आहे पण आवर्ती आहे का अनावर्ती आहे, याला काय म्हणतात अपरिमेय संख्या. मग याच्यामध्ये ऑप्शन आहे का, इथं आहे पहा अपरिमेय संख्या एक येते. त्याच्यानंतर परिमेय संख्या येते का, परिमेय संख्या येत नाही. वास्तव संख्या, हां वास्तव संख्या येते. वास्तव संख्या जिथं पण आहे तिथं तुम्ही डायरेक्ट त्याला गोल करू शकता, कारण वास्तव संख्यामध्ये सर्व संख्या येतात. म्हणजे याचं उत्तर काय आहे, एक परिमेय संख्या आहे आणि एक आहे वास्तव संख्या. आपण परिमेय संख्या का घेत आहोत, परिमेय संख्यामध्ये अखंड असते पण आवर्ती नसते. इथं आवर्ती नसते म्हटलं, आवर्ती नसते म्हणजे मी तुम्हाला इथं समजून सांगितलं. पहा, समजा सदतीस पॉईंट काहीतरी उत्तर येऊ लागलं, सदतीसच्या नंतर चार येऊ शकते, तीन येऊ शकते, दोन येऊ शकते, पाच येऊ शकते, आठ येऊ शकते, काही पण येऊ शकते. म्हणजे अशी वेगवेगळी संख्या रिपीट होतात. हे अखंड आहेत पण याची आवर्ती आहे का? आवर्ती म्हणजे सारखे सारखे डबल डबल येऊ लागत काय, तीन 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 असं येत नाही, वेगवेगळी संख्या येत आहेत. वेगवेगळी संख्या येत आहेत म्हणजे त्याचा अर्थ काय असतो मित्रांनो, आवर्ती नसणे म्हणजेच अनावर्ती आहे. म्हणजे याच्यामध्ये प अपरिमेय संख्या येतो, त्याच्यानंतर वास्तव संख्या, हे दोन उत्तर याचे आहेत, तिसरं आणि चौथं. त्याच्यानंतर हे सहावा प्रश्न. सहावा प्रश्नामधलं काय विचारलं, पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती? अखंड आवर्ती म्हणजे बघा, अखंड आणि आवर्ती. अखंड म्हणजे सतत सतत पुढे संख्या येत जाणे आणि आवर्ती म्हणजे सारखे सारखे संख्या येत जाणे. तर पहिला ऑप्शन जर बघितला तुम्ही, पहिल्या ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, पहिल्या ऑप्शनमध्ये दिले नऊ पॉईंट एक सहा पाच आणि याच्यावर बार दिलं. याच्यावर बार दिलं ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, म्हणजे हे जे एक सहा पाच, हे एक सहा पाच काय होऊ लागलं, परत परत येऊ लागलं. एक सहा पाच काय होऊ लागलं, हे परत परत येऊ लागलं. हे परत परत न लिहिता आपण जर एकपेक्षा मोठं लई नंबर असतील तर असं बार देतो. जर एकच नंबर येत होत असेल तर आपण काय करतो, असं वर टिंब देतो. इथं दिलो पहा मित्रांनो, टिंब देतो. मग याच्यामध्ये कोणता आहे पहा, पहिलं ऑप्शनच आहे, बरोबर आहे, एक सहा पाच ह्याचं उत्तर बरोबर आहे, हे अखंड आवर्ती आहे. याच्यामध्ये कुठं आहे का, बार पण नाही, टिंब पण नाही, म्हणजे हे तिन्ही बी उत्तर चुकीचे आहेत. अखंड आवर्ती संख्या कोणती आहे, ही एकच आहे. तर आता पहा मित्रांनो, याच्यामध्ये टोटल नऊ प्रश्न आहेत. या नऊ प्रश्नापैकी आपला कितवा प्रश्न चालू आहे, आपला प्रश्न चालू आहे सहावा झाला, सातवा. तर आता हे जे सातवा आहे या संख्येचे अखंड आवर्ती रूप कोणते, हे तुम्हाला होमवर्क आहे. हे सातवा प्रश्न मी तुम तुम्ही मला कमेंटमध्ये याचं उत्तर सांगू शकता सातव्या प्रश्नाचं. आता आठवा प्रश्न पहा, पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती? आता परिमेय संख्या विचारलेला आहे मित्रांनो, याच्यामध्ये परिमेय संख्या कोणती? परिमेय संख्या म्हणजे अशी संख्या ते पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये असते. परिमेय संख्या पहा, पी भागिले क्यू या फॉर्ममध्ये असते परिमेय संख्या, हं? किंवा त्याला आपण यम भागिले एन असंही म्हणू शकतो कोणी कोणी. याच्यामध्ये अशामध्ये असतो अंश असतो, वरचं अंश, त्याच्यानंतर खाली असते छेद, खाली काय असते छेद असते, वरचं न्यूमरेटर असते, खालचं डिनोमिनेटर असते. तर इथं पहा, इथं किती आहे, एक पॉईंट पस्तीस आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं किती आहे, दुसरं ऑप्शन आहे आपल्याकडे वर्गमुळात पाच. आता वर्गमुळात पाच आहे, वर्गमुळात पाचचा अर्थ काय होतो मित्रांनो, हे अपरिमेय संख्या आहे. वर्गमुळात पाच म्हणजे याच्या याचं उत्तर काय येते का मित्रांनो, याचं उत्तर काहीच येत नाही. हे वर्गमुळातलं पाच आपण बाहेर काढू शकत नाही. समजा वर्गमुळात जर आपलं सोळा राहिलं तर याचं उत्तर काय येते, चार येते. मग चार आलं तर चारच्या खाली काय नाही म्हणजे वन घेते आपण. मग हे काय झाले, हे अंश आहे, हे छेद आहे, हे वर्गमुळात सोळा परिमेय म्हणू शकता. पण हे वर्गमुळात पाच याचं उत्तर काहीच येत नसल्यामुळे हे परिमेय संख्या नाही, हे अपरिमेय संख्या आहे मित्रांनो. मग इथं पहा, हे तिसरं ऑप्शन काय दिलं, तीन पॉईंट एक झिरो पाच सा पाच चार सात सहा आठ, हे असं परत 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 येऊच लागलं. म्हणजे हे अनावर्ती आहे, हे अखंड आहे पण आवर्ती नाही, हे वेगवेगळी संख्या येत आहेत. अशी जर संख्या असतील तर याला आपण काय अपरिमेय संख्या म्हणतो. याच्या अगोदर वर आपण शिकल्या. आता इथं वर्गमुळात दहा आहे. वर्गमुळात दहा म्हणजे याचा अर्थ बी काय होतो मित्रांनो, वर्गमुळात दहाचा, वर्गमुळात दहा आहे, हे हे वर्गमुळाच्या बाहेर येते का मित्रांनो, वर्गमुळाच्या बाहेर येत नाही. मग ह्याचंसुद्धा काही उत्तर येत नाही. समजा वर्गमुळात पंचवीस राहिलं तर याचं उत्तर काय येते मित्रांनो, पाच येते. मग हे पाचच्या खाली काय नाही म्हणजे वन घेते आणि हे काय झाली आपली परिमेय संख्या झाली. पण ह्याचंसुद्धा आपल्याला परिमेय संख्या बनवता येत नाही. मग ऑप्शन फक्त कोणता आहे, ऑप्शन नंबर एक आपलं उत्तर बरोबर असणार आहे. याच्यामध्ये ऑप्शन कोणता आहे आपला, हा आहे एक पॉईंट एक पॉईंट तीन पाच. ह्याचा आपल्याला पॉईंट काढता येते. एक पॉईंट तीन पाचचा जर आपण पॉईंट काढून टाकला तर काय होते, एक एकशे पस्तीस होते आणि एक दोन नंतर पॉईंट असल्यामुळे खाली दोन झिरो देत्या. पहा वर छेद आहे, खाली अंश आहे, ही काय झाली आपली परिमेय संख्या झाली. अशा प्रकारे ऑप्शन नंबर एक तुमचं उत्तर असणार आहे. तर पहा लास्टचा प्रश्न काय, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती. आता अपरिमेय संख्या विचारली. आता अपरिमेय संख्या म्हणजे काय असते मित्रांनो, पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये नसते. तर पहिला ऑप्शन जर बघितला तर मायनस सत्तावीस भागिले पाच आहे. पहा पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये आहे म्हणजे ही परिमेय संख्या असणारच आहे. दुसरा ऑप्शन जर बघितलं तर वर्गमुळात पंचवीस आहे. वर्गमुळात पंचवीस म्हणजे याचं उत्तर काय येते मित्रांनो, याचं उत्तर येते पाच. मग पाच जर आलं तर याच्या खाली काय नाही म्हणजे वन घेऊ शकता आपण. मग हे सुद्धा काय आहे, पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, अंश आणि छेद आहे, म्हणजे ही सुद्धा परिमेय संख्या आहे. मग आता इथं पहा हे वर्गमुळात पाच आलं मित्रांनो, वर्गमुळात पाच आलं, वर्गमुळात पाच बाहेर येते का मित्रांनो, येत नाही, म्हणजेच हे वर्गमुळात पाच काय आपली अपरिमेय संख्या आहे. याचा ऑप्शन नंबर तीन उत्तर येणार आहे मित्रांनो. आता अपरिमेय संख्या कोणकोणत्या असतात पहा मित्रांनो, अपरिमेय संख्या असतात वर्गमुळात पाच किंवा वर्गमुळात दोन, नंतर वर्गमुळात तीन, वर्गमुळात सात, वर्गमुळात अकरा, हे सर्व काय असतात अपरिमेय संख्या असतात. याचं याचं उत्तर बाहेर येत नाही. समजा वर्गमुळात जर आपण नऊ दिला तर ही अपरिमेय संख्या नाही, परिमेय संख्या. याचं उत्तर काय येते तीन येते मित्रांनो. याचं उत्तर काय येते तीन. मग नंतर वर्गमुळात जर तुम्ही वर्गमुळात जर एकशे एकवीस घेतला तर ही अपरिमेय संख्या नाही, परिमेय संख्या. याचं उत्तर अकरा येते मित्रांनो. खाली काय नाही म्हणजे वन घेऊ शकता. ही काय झाली परिमेय संख्या आहे, त्याचं उत्तर बाहेर येऊ नये अशी. वर्गमुळात सतरा, वर्गमुळात सतराचं उत्तर काय येते, काय येत नाही, म्हणून ही काय झाली अपरिमेय संख्या आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपलं प्रॅक्टिस सेट म्हणजे सराव स्वाध्याय एक पॉईंट चार झालेला आहे मित्रांनो. जर याच्यापैकी कोणताही प्रश्न तुम्हाला अवघड वाटत असेल किंवा समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये सांगा सर कोणता प्रश्न आम्हाला समजलं नाही ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. याच्यानंतरचा चॅप्टर आहे मित्रांनो आपला परिमेय संख्या व त्यावरील क्रिया. परिमेय संख्या व त्यावरील क्रिया हा आपला दुसरा धडा आपण उद्यापासून सुरुवात करूया मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.